The Daily Update News.
स्नेहमिलनातून पत्रकार कुटुंबियांचे ऋणानुबंध घट्ट. श्रमिक पत्रकार संघाचा स्नेहमिलन सोहळा उत्साहात, मनोरंजनाच्या खेळ प्रकारांनी हास्यांचे फवारे. पत्रकारितेचे विश्वच धावपळीचे आहे. वर्षातून मोजक्यात 7-8 सुट्ट्या पत्रकारांना असतात. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा तीनही ऋतूत पत्रकार बातम्यांच्या पाठीमागे धावत असतात. मात्र पत्रकार दिनाचे औचित्य साधून दरवर्षी श्रमिक पत्रकार संघ कौटुंबिक स्नेहमिलन सोहळा आयोजित करतो. यंदाही 11 जानेवारीला हॉटेल वेनिशियनमध्ये पत्रकारांनी एकत्र येत आपल्या स्नेहमिलनातून एकमेकांप्रतीचे ऋणानुबंध अधिक घट्ट केले. महाराष्ट्र श्रमिक पत्रकार संघ संलग्नित जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने स्नेहमिलन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. कुठल्याही प्रकारची भाषणबाजी न करता सर्व पत्रकारांचे कुटुंबीय इतकेच नव्हे तर कार्यालयात काम करणाऱ्या संगणक चालकांसह मुद्रित शोधक, ऑफिस बॉय, वितरण प्रमुख, जाहिरात प्रमुख या सर्वांचे कुटुंबीय या सोहळ्याला आवर्जून उपस्थित होते. नागपुरातील प्रसिद्ध अँकर श्रद्धा यांनी या कार्यक्रमात अधिक गोडवा आणला. त्यांच्या सुरेल जादुई आवाजाने सभागृह मोहून गेले होते. प्रत्येक खेळात पत्रकार कुटुंबातील महिला व पुरुषांनी एकमेकांसोबत सहभाग घेतला. एकंदरीत विचारांचे ओझे या कार्यक्रमात जणू हरवले होते. प्रेम, वात्सल्य, स्नेह, आपुलकी या कार्यक्रमात दिसून आली. प्रत्येकांच्या भावभावनांचे भावबंध यावेळी जुळले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नता दिसत होती. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे, लोकमत समूहाचे किशोर दर्डा, त्यांच्या सहचारिणी श्रीमती सीमा दर्डा, यवतमाळ अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन खर्चे, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, यवतमाळ शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव, अवधूतवाडी ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांनीही आवर्जून या कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमासाठी श्रमिक पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत राऊत, सचिव अमोल ढोणे, राज्य कार्यकारिणीतील नागेश गोरख, गणेश राऊत, ज्येष्ठ पत्रकार नमा जोशी, दिनेश गंधे, गणेश बयास, अशोक गोडंबे, भास्कर मेहरे, नितीन पखाले, प्राध्यापक विवेक विश्वरूपे, विवेक गावंडे, निलेश फाळके, चेतन देशमुख, सुरेंद्र राऊत, रुपेश उत्तरवार, संजय सावरकर, आनंद कसंबे, वीरेंद्र चौबे, मेहमूद नाथणी, नितीन भागवते, अमोल शिंदे, मयुरेश शर्मा, मयूर वानखेडे, अनिकेत कवळे, नितीन राऊत, अतुल राऊत, मनोज जयस्वाल, रवी राऊत, नितीन भुसरेड्डी, दीपक शास्त्री, उज्ज्वल सोनटक्के, विजय बुंदेला, विवेक गोगटे, मनीष जामदळ, विजयकुमार गाडगे, वासुदेव देशपांडे, राहुल वासनिक, जयंत राठोड, विवेक वानखडे, वासू भुटानी, श्याम अर्गुलवार, रवीश वाघ, संजय राठोड, रोहित देशमुख, मकसूद अली, मतीनभाई, ज्ञानेश्वर ठक्कर, विजय मालखेडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन केशव सवळकर यांनी केले. शेवटी स्नेहभोजनाने पत्रकारांचा हा स्नेहमिलन सोहळा पार पडला.
पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा गौरव यावेळी करण्यात आलाय. न्यूज 18 लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी भास्कर मेहरे, तरुण भारतचे समीर मगरे यांना नुकताच राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याने स्नेहमिलन सोहळ्यात या दोन्ही पत्रकारांचा श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर स्पर्धात्मक खेळांमध्ये मौज मस्ती आणि धमाल. विविध प्रकारच्या मनोरंजनात्मक खेळ प्रकारात पत्रकार कुटुंबियांनी सहभाग घेतला होता. अँकरने सुचवलेले टास्क पूर्ण करून अनेकांनी बक्षीसही मिळवली. पत्रकारांसह त्यांच्या सहचारिणी व मुलामुलींनीही या खेळात सहभाग घेतलाय. बक्षिसांमुळे एक नवा हुरूप त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. या कार्यक्रमात विजयकुमार गाडगे यांनी प्रसिद्ध शायर इब्ने इन्शा यांची गझल आपल्या सुरेल आवाजात सादर केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.